श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरापासून श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्व कृष्ण भक्त बघत असतात. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री 12 वाजता बाळकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णांना वेगवेगळी फळं, दही, पोहे, सुंठ असे काही पदार्थ अर्पण केले जातात. यानंतर प्रसाद भक्तांमध्ये वाटला जातो. जन्माष्टमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी येत्या 26 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. अशातच यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीवेळी पुढील काही वस्तू घरी आणल्यानंतर नक्कीच तुम्हाला धनाची कमतरता जाणवणार नाही. तर अशाच 7 वस्तूंविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या 7पैकी कोणतीही एक वस्तू जी तुमच्या घरामध्ये नसेल ती तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी किंवा त्याआधी घरी आणायची आहे. या वस्तू घरात आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होईल आणि भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद लाभून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या वस्तूंविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रीकृष्णांची विविध रूपे प्रेरणादायी आहेत. द्वापार युगामध्ये श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. यावेळी जन्माष्टमीला सोमवार आणि रोहिणी नक्षत्राच्या संयोगामुळे सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. या शुभयोगामध्ये या काही वस्तू जर तुम्ही घरी आणल्या तर नक्कीच तुम्हाला लाभ होऊ शकतो आणि धनाची कधीही कमतरता तुमच्या घरामध्ये जाणवणार नाही. कारण भगवान श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचा 8वा अवतार मानले जातात आणि ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणूनच ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरात असायला हव्यात. तर सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे शंख. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले आहे. मंदिरात शंख वाजवण्याची परंपरा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही शंख खरेदी करून आणू शकता. शंखाचेही अनेक प्रकार आहेत, पण भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असलेले 2 शंख, त्यापैकी एक म्हणजे श्रीहरी विष्णूंचा विष्णू शंख किंवा दक्षिणावर्ती शंख. या दोनपैकी कुठलाही एक शंख तुम्ही देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. दक्षिणावर्ती शंख जो आहे तो देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि तितकाच तो श्रीहरी विष्णूंना देखील प्रिय आहे.
एकापेक्षा अधिक शंख घरामध्ये नसावेत, त्यामुळे कोणताही एकच शंख तुम्हाला घरामध्ये आणायचा आहे. तर जन्माष्टमीच्या पूर्वी तुम्ही ही वस्तू खरेदी करून आणू शकता किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती शंखाची खरेदी तुम्ही करू शकता आणि देव्हाऱ्यात त्याची स्थापना करू शकता. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही वस्तू असायलाच हवी. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होतात. खरं तर दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे, पण जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचे रोप नसल्यास तुम्ही ते नक्की घेऊन या, कारण तुळशीला हरिप्रिया म्हणजेच विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं आणि ती भगवान श्री हरी विष्णूंना, बाळकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला तुम्ही घरामध्ये आणायचं आहे आणि तिचं रोप तुम्हाला ते तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुळशी वृंदावन असेल तर त्या वृंदावनामध्ये हे तुळशीचं रोप लावायचं आहे. बघा, असं म्हणतात की भगवान बाळकृष्ण किंवा भगवान श्री हरी विष्णू तुळशीच्या रोपाशिवाय अन्न देखील ग्रहण करत नाहीत. इतकं महत्त्व तुळशीच्या रोपाला आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्याने तुळशीचं रोप हे तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे रविवारीच आणावं लागेल, कारण जन्माष्टमीचा तुळशीला उपवास असतो, व्रत असतं. या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीची पानं या दिवशी तोडली जात नाहीत. म्हणून काही नियमांचं पालन करूनच तुम्हाला तुळशीचं रोप जे आहे ते श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरी आणायचं आहे. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची वस्तू जी तुम्हाला तुमच्या घरामध्ये नसेल तर ती घरी घेऊन यायची आहे, ती म्हणजे बासरी. भगवान श्रीकृष्णांना बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णांचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. बघा, बऱ्याचदा आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही, घरामध्ये आर्थिक समस्या असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला काही केल्या सापडत नाही. या छोट्या छोट्या वस्तूंनी देखील घरामध्ये तुम्हाला प्रचंड लाभ होऊ शकतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ शकते, तुमची अडलेली कामं पूर्ण होऊ शकतात, तुमचे अनेक वर्षापासूनचे प्रलंबित कामे मार्गी लागू शकतात, घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे बासरीची खरेदी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यानंतरची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, ही प्रत्येकाच्या घरात असायलाच हवी, ती म्हणजे मोराचे पंख. श्रीकृष्णाच्या शृंगारवेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. खास करून कृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच लावलेला दिसतो. घरात मोराचे पंख असल्यास सुख समृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णांना मोरपंख अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी मोराचा पंख घरी नक्की आणावा.
मोरपंख तुम्ही प्रत्येक रूममध्ये ठेवू शकता. अगदी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जर तुम्ही मोरपंख लावलं तर कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. सोबतच आपण एकत्र जिथे बसतो म्हणजे आपल्या घराचा हॉल जिथे असतो तिथे देखील 2 ते 3 मोरपंख आवर्जून ठेवावेत. यामुळे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर आपल्या घराला लागत नाही, घरातल्या व्यक्तींना लागत नाही. आपल्या बेडरूममध्ये जर आपण मोरपंख लावले तर नवरा बायकोमध्ये असलेले वादविवाद संपुष्टात येतात. सोबतच मुलांच्या रूममध्ये देखील तुम्हाला मोरपीस लावायचे आहेत. तर मोरपीस तुमच्या घरामध्ये नसतील तर 5 ते 7 तुम्ही मोरपीस घेऊन या आणि प्रत्येक रूममध्ये मोरपीस तुम्ही आवर्जून ठेवा. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची वस्तू जी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे बघा, श्रीकृष्णांना गाय आणि वासरू अतिशय प्रिय आहे. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण यदुवंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवा करायचे. घरात गाय आणि वासरूची मूर्ती ठेवल्यास सुख समृद्धी वाढते, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीचे नित्यपूजन केल्याने तुमचे कितीतरी पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, तुम्हाला मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. श्रीकृष्णांना, भगवान विष्णूंना गाय अतिशय प्रिय आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये धातूची म्हणजे भरीव अशी पितळेची किंवा चांदीची गाय वासराची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही एखादी भरीव अशी मूर्ती आणली तर ती तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवली तरीही चालेल. पण गाय वासराची मूर्ती ही वास्तुशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्यानंतरची वस्तू जी तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. बघा, बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नाही आहे, तर हीच ती संधी आहे या दिवशी म्हणजे तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती तुमच्या घरी आणू शकता. यानंतर बाळकृष्णांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती नेहमीच टिकून राहील. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवला जातो. यानंतर बाळकृष्णांना त्यावर ठेवून त्यांची पूजा केली जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्णांची मूर्ती नसेल, तुमच्या घरात ती ठेवण्याची प्रथा जरी नसेल तरी देखील तुम्हाला ती मूर्ती आणायची आहे. सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूंचा 8वा अवतार असलेले बाळकृष्ण आपल्या देव्हाऱ्यात असल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची, सुख समृद्धीची, धनाची कधीही कमतरता राहत नाही. एवढं महत्त्व बाळकृष्णांच्या मूर्तीला आहे. बघा, तसे श्रीहरी विष्णूंचे अनेक अवतार आहेत, पण आपल्या देव्हाऱ्यात कोणत्याही एकाच स्वरूपामध्ये श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असावा आणि ती एकापेक्षा अधिक कोणत्याही देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो घरामध्ये नसाव्यात. बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत, सोबतच ते श्रीरामांचा देखील अवतार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही पूजेच्या वेळेस बाळकृष्णांची मूर्ती पूजेमध्ये वापरता येईल. त्यामुळे ही मूर्ती तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी आवर्जून देव्हाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता श्रीकृष्ण जन्मोत्सव आहे, तुमच्या घरामध्ये जर पाळणा नसेल तर या दिवशी तुम्ही पाळण्याची खरेदी आवर्जून करायची आहे. बाजारामध्ये तुम्हाला हे पाळणे सहज मिळून जातात आणि असं नाही की तुम्हाला दरवर्षीच ते पाळणे खरेदी करायचे आहेत. एकदा तुम्ही हा पाळणा खरेदी केल्यानंतर तुम्हाला तो पुढील 10-12 वर्ष सहज जातो. त्याच पाळण्यामध्ये दरवर्षी तुम्ही श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करू शकता. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये पाळणा नसेल तर पाळण्याची खरेदी तुम्हाला आवर्जून करायची आहे. ह्या सर्व वस्तू जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आधीपासूनच असतील तर तुम्ही या दिवशी बाळकृष्णांसाठी तुम्ही काही नवीन अलंकार खरेदी करू शकता, ज्यामध्ये वस्त्र आहेत किंवा एखादा दागिना आहे किंवा मुकुट आहे. या काही गोष्टींची तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी बाळकृष्णांसाठी खरेदी करू शकता किंवा जन्माष्टमीच्या दिवशी देखील तुम्ही ह्या वस्तूंची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर चला, झालेली सेवा मी बाळकृष्णांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.